राम राम बंधूनो, आज अ, पाडेमामा माझ्याकडे सदिच्छा भेटीसाठी आलेले आहेत आणि पाटील दादा पण आलेले आहेत.
हा. राम राम, नमस्कार.
आणि आता ह्याच्या पुढं आमचा प्रवास जरा लांबचा आहे आणि तिघे मिळून जाणार आहोत.
हो हो. हो.
आणि आज माझ्या मला खूप आनंद झाला, दोन भाऊ माझे, एक तर माझा नाव कधी आला.
<laughs> नावकरी आले आणि दोन्ही नावकरी झाले.
<laughs>
आणि मी पाटलामुळं काय झालं, माझं जायचं कॅन्सल झालं होतं. हिचं काका म्हणायचे चला, पण म्हणलं माझ्या पुतणीचं लग्न असल्यामुळं मला जरा टाईम भेटणार नाही. तरी पण म्हणलं मला तेरा तारखेपर्यंत टाईम आहे, आपण तेरा तारखेपर्यंत कुठे जरी गेला तर मला माघारी येणं आहे बारा तेराला. म्हणून मला आपण नऊ तारखेला इथून निघू रात्रीच्याला, काही फेरफटका मारू जंगलात, काही वनस्पती भेटू. आणि आम्हाला इकडे सावंतवाडीकडे जायचे जडे काकाला भेटायला. माझी एक इच्छा होती की ती एक चांगल्या माणसाची कुठं भेट घेतली तर कुठंतरी माणसाचा आशीर्वाद एक असतो. आणि जशी कासवाला नजर आहे तशी एकदा माणसाची भेट घेतल्यानंतर नजर नजर झाली ना, ही एक पुण्यपत्रात पडतं आहे. ही सांगून गोष्टी काही कळत नाहीत, पण काही गोष्टी सांगाव्या लागतात नाही इलाजानं. म्हणून मग काकाची भेट घेतली, घरी आलो. घरात इथं फिरलो, मागं गार्डन आहे, गार्डनमध्ये भेटलो, म्हणजे फिरलो, काही वनस्पती बघितल्या. त्याच्यामध्ये हाडजोडी भरपूर आहे. कुणाला हाडजोडी लागली पन्नास किलो, दहा किलो, वीस किलो, कृपया हाड हाडजोडी घेऊन जा. हाडाच्या विकारासाठी चांगली आहे, वनस्पती आहे. पाटील थोडं सांगतील, त्यांचं नाव पत्ता, ही मुंबईहून आलेत.
नमस्कार, मी अनिल पाटील. अ, मी मुंबई कांदिवली चारकोपवरून आलेलो आहे. पाडीमामांकडे गेलो होतो पुण्याला.
हां हां.
हे दोन माणसं मला भेटलेले आहे. या दोन माणसामध्ये एक वेगळी शक्ती आहे. अ, त्यांच्याकडे वेगळी शक्ती आहे की माणसांना सगळं माणसांचे दुखणं बरं करायची.
हो.
आणि पाडीमामाकडे एक वेगळी शक्ती आहे की त्यांनी खूप मोठा एक ग्रुप बनवला आहे.
हो.
त्या ग्रुपमार्फत खूप लोकांचे आजार, कितीही व कठीण समस्या असो, त्याचं निवारण करायचं काम ते करतात आहे.
हो.
खूप मोठं हे पुण्याचं काम दोघं कमवतात आहे. आणि आम- माझं दुकान असल्याकारणाने आमच्या दुकानामध्ये एक आहे की स्वामींच्या आशीर्वादाने ज्या ज्या वस्तू लोकांना भेटत नाही, ज्यात सगळा काळा बाजार चाललेला आहे, तर आपल्याकडे तुम्हाला कुठल्याही गोष्टी ज्या आहेत त्या ओरिजिनल भेटणार.
हो.
ज्या आपण गोष्टी ज्या भेटतील ओरिजिनल भेटतील आणि ते लोकांपर्यंत पोहोचवायचं काम आम्ही करतो आहे.
हो. अगदी बरोबर. हो.
आणि यांना भेटल्यामुळे हजारो लोकांना आज आमचा फायदा होणार, त्यांचे आशीर्वाद आणि पुण्य कमवायचं क- भाग्य मला भेटलं आहे.
फायदा होणार, फायदा होणार.
त्याच्यामुळे दोघांचं खूप खूप धन्यवाद, मनापासून धन्यवाद.
हो. हां, धन्यवाद.
धन्यवाद तुम्हा दोघांना माझ्या घरी आल्याबद्दल.
हो हो हो.
खूप नमस्कार, राम राम.
नमस्कार. राम राम.